रायगड महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी मॅक्स इंडिया लाईव्ह चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका

आणि आणि व्यापारी महासंघ निवेदन द्यायची जबाबदारी घेईल तुम्ही तुमचे दुकाने बंद करा आणि आपल्या घरी जा चुकी चिंता आम्ही करणार आहोत तुमच्याकडे धन्यवाद धन्यवाद नाही अब पूछना

सोची <laughs> न असं मत आहे की याच्यानंतर अशा घटना घडू नये प्रशासनाला आपण निवेदन द्यावं आणि ज्या गोष्टी घडलेल्या आहेत त्याचे त्वरित पंचनामे करून त्यांना नुकसान भरपाई ताबडतोब यावी दे। आणि जोपर्यंत ही घटना पूर्ण मार्गी लागत नाही तोपर्यंत व्यापाऱ्यांना आपले आपले प्रतिष्ठान बंद करून બંધ વ્યાપારી કરતા તમે કુટ તરી આળા બસલા પાછે આપણે પાઉલ ઉચલાવ લાગના અને કોન્ક્રિટ પાઉલ ઉચલાવ પ્રકાર निवेदन देता वेळेस हे काय भावना आहेत आपल्या अशी या ठिकाणी व्यापारी महासंघाच्या वतीनं एक मोठ्या प्रमाणावर आता मी त्या ठिकाणी गेलो शिवाजी महाराजांच्या पुतळ्याजवळ एक ठिकाणचे सर्व व्यापारी मी या ठिकाणी घेऊन आलो प्रसंग देणार नाही कलेक्टर आणि दहा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी चार वाजता ज्या समाज कंटकाने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्यासमोरची समोरची संविधानाची प्रत पाडण्याचा प्रयत्न केला त्या त्या गोष्टीचा त्या प्रकरणाचा व्यापारी महासंघ तीव्र निषेध व्यक्त करत आहे परंतु अकरा तारखेला सकाळपासून बाजारपेठ आमची बंद असताना सुद्धा ज्या समाजकंटकांनी बाजारपेठेमध्ये येऊन दगडफेक केली आणि ज्या प्रशासनाने कलेक्टर आणि एस पीने त्या समाजकंटकाला दगडफेक करण्याची मुभा दिली त्या प्रशासनाचा सुद्धा आम्ही तेवढ्याच्या भाषेमध्ये तीव्र निषेध करत आहोत आणि म्हणून त्यांचा निषेध म्हणून आम्ही बाजारपेठ बेमुदत बंद करत आहोत जोपर्यंत आमच्या नुकसान झालेल्या व्यापाऱ्यांना त्यांचं नुकसान भरपाई पंचनामे करून मिळत नाही आणि इथल्या कलेक्टर आणि इथल्या एस पीची बदली होत नाही त्यांच्या निलंबनाची कारवाई होत नाही तोपर्यंत परभणी शहरातली बाजारपेठ बंद राहील अशा प्रकारचा निर्णय परभणी जिल्हा व्यापारी महासंघाचा जिल्हाध्यक्ष या नात्यानं सूर्यकांत हाके यांनी घेतलेला आहे धन्यवाद कोटी रुपयाचे नुकसान झाले गणित त्याचीच मोजमाप माफ करा आणि मोजमाप माफ करून व्यापाऱ्यांना मावेजा द्या अशी व्यापारी महासंघाची मागणी धन्यवाद कुठेतरी व्यापाऱ्यांना खाली ठेवण्यासाठी त्याच्यात व्यापारी महासंघ बाजारपेठ बंद ठेवून आमचा निषेध व्यक्त करत आहे आणि आता बघू लोकांना काय काय भेटतय लोकांना अन्न भेटतंय का औषध भेटतंय का आणि त्याची कलेक्टर किती काळजी घेते हे बघू आणि म्हणून बाजारपेठ बेमुदत बंद व्यापाऱ्यांना विनंती आहे आपल्याला कोणाला भीक मागायला जायचं नाही निवेदन देत बसायचं नाही आपण आपले दुकानं बंद करून दुकानं बंद करा दुकानात समोर येऊन बसा निवेदन देण्या व्यापारी महासंघ निवेदन देणार नाही भीक मागणार नाही कोणाच्या दारात कोणाच्या दारात बसणार नाही आणि मुख्यमंत्र्यांना आवाहन आहे मुख्यमंत्री साहेब तुम्हाला कल्दीतलं तंतोतंत माहिती आहे तुम्हाला गल्दीतलं माहिती आहे शासनाकडे आम्ही भीक मागणार नाही शासनाला खर्च खायचा आणि शासनाने ही भूमिका मांडावी आणि माझी कलेक्टर माझी आमच्या माननीय मुख्यमंत्र्यांना विनंती आहे इथला कलेक्टर आणि इथला एस पी आमची बाजारपेठ उघडावी असं वाटत असेल तर तात्काळ यांचं निलंबन करा यांची बदली करा आणि आमचा मावेजा तात्काळ मंजूर करा एवढीच विनंती आहे आम्ही निवेदन देणार नाही धन्यवाद